नमस्कार, आपलं स्वागत आहे Nagar News three sixty या नव्या आणि लोकाभिमुख मराठी न्यूज चॅनलवर. माळीबाभुळगाव पांदन रस्ता बंद, शेतकऱ्यांचा प्राणांतिक उपोषणाचा इशारा. माळीबाभुळगाव येथील गट क्रमांक पाचशे एक्क्याऐंशी व पाचशे अठ्ठ्याऐंशी मधील शेतजमिनींना जाणारा पारंपरिक पांदन रस्ता बेकायदेशीरपणे बंद करण्यात आल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून हा रस्ता पूर्ववत खुला न केल्यास सर्व शेतकरी प्राणांतिक उपोषणाला बसतील असा इशारा त्यांनी दिला आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार गट क्रमांक पाचशे एकोणनव्वद मधील जमीनधारक सोपान मोहन शेळके व सरस्वती सोपान शेळके यांनी वर्षानुवर्ष वापरात असलेला हा पांदन रस्ता बंद केला आहे. हाच एकमेव मार्ग शेतात पोहोचण्यासाठी उपलब्ध असून तो बंद झाल्यामुळे शेती कामे पूर्णपणे ठप्प झाली आहेत. या संदर्भात बारा शेतकऱ्यांनी तहसीलदार पाथर्डी यांच्याकडे दिलेल्या निवेदनावर अण्णासाहेब चांगदेव भोईटे, दादासाहेब चांगदेव भोईटे, रमेश चांगदेव भोईटे, रामकृष्ण चांगदेव भोईटे, नारायण विठोबा भोईटे, मिठू नारायण भोईटे, सुधाकर भागुजी वायकर, सुनीता सुधाकर वायकर, आजीनाथ नामदेव डोमकावळे, पिराजी नामदेव पवार, शहाबाई दादासाहेब भोईटे यांच्यासह इतर शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. शेतकऱ्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की जर प्रशासनाने त्वरित रस्ता खुला करून दिला नाही तर ते तहसील कार्यालयासमोर प्राणांतिक उपोषणाला बसतील आणि यास पूर्णतः प्रशासन जबाबदार राहील. या घडामोडींमुळे परिसरात खळबळ उडाली असून आता प्रशासनाच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मग आम्ही कुठून जायचं? आम्हाला रस्ताच नाही अजिबात जायला. लहान लहान मुलं जाणारे शाळेत, दुखणे आहेत, भाणे आहेत, मग आम्ही करायचं काय नेमकं? सुना बाळा, लहान मुलं, म्हातारे माणसं पडले बिडले, मग जबाबदारी कोण घेणार याची?
आमची रस्त्याची अडचण आहे, जाय यायला रस्ता नाही आहे, पाणी साचतं, डांबरी झालेलं आहे, ते खड्डं झालेलं आहे, ते पाणी साचतं आणि आम्हाला आमच्या हद्दीतून सुद्धा रस्ता होऊन देईनात.
साहेब चांगदेव भोईटे, आमचा येण्या जाण्याचा रस्ता असून आम्हाला हरघटकी यावा जावं लागतं तिथून गावात पाथर्डीला यायला त्याला, कारण तिथं रस्ता झाल्यामुळं तिथं भलतं पाणी साचतं आणि तिथून आमचे बैल जनावरं मोटरसायकल आम्हाला अजिबात जाता येत नाही.
शेतीचे काम.
तर आम्हाला थोडंसं मुरुम टाकण्यासाठी आमदार साहेबांनी करावं, हे निर्णय घ्यावा. नाही घेतला तर आम्ही अमर उपोषण करण्याला तयार आहेत आणि करणारच आहेत.
अ, माझे नाव बंडू अण्णासाहेब भोईटे. अ, माझी इथं शेती आहे आणि आमचा जो रस्ता आहे तो पाचशे एक्क्याऐंशी ते पाच पाचशे अठ्ठ्याऐंशीपर्यंतचा आहे. तो त्याच्या सोपान अ, शेळके हा त्याच्या हद्दीत नसूनसुद्धा तो आम्हाला आडवा येतो आणि आम्ही निम्म्यापर्यंत रस्ता केलेला आहे. आणि अ, तहसीलदार साहेब काय म्हणतात, हा गाडी रस्ता हा गाडी रस्ता आहे, पण आमचे जर बैलच तिथून जात नाही तर आम्ही तिथून गाडी बैल न्यायचे कसे? आम्हाला इथं परत अ, शेतीसाठी माल आणावा लागतो, न्यावा लागतो, याचा निर्णय कोण करणार आहे?
याच्यामुळं तहसील साहेबाकडे आम्ही दोनदा गेलो तरी ते आमची टाळाटाळ करतायत.
पाच वर्षे झाले आमचा रस्त्याची केस चालू आहे. सर्वे नंबर बांधून रस्ता मागितला होता. तहसीलदार साहेबांनी मेजरच्या दबावाखाली येऊन त्या रस्त्याचा निकाल दिला नाही आणि आता बी वड्याचा निकाल द्यायचा, रस्त्याला मुरुम टाकायचं तर तहसीलदार साहेब मेजरच्या दबावाखाली जाऊन आम्हाला उलट सुलट उत्तर देऊन आमच्या रस्त्याचा निकाल लावित नाहीत आणि रस्ता होऊन देईनात आता.
प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी. तुमच्या भागातील खऱ्या बातम्यांसाठी, सत्य आणि आवाजासाठी आजच Subscribe करा Nagar News three sixty ला. बेल आयकॉन दाबा आणि आपल्या जिल्ह्याची बातमी सर्वात आधी पहा. धन्यवाद.